लंडन येथे झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरील परिसंवादामध्ये माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे यांनी सहभाग नोंदवला आहे.
महाराष्ट्र शासनाच्या बार्टी संस्था तसंच S O K A S Ambedkar society U K यांच्या संयुक्त विद्यमानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं समाजातील विविध घटकात सेवामय कार्य करणाऱ्या व्यक्तींना आंतरराष्ट्रीय परिषदेकरता लंडन इथं आमंत्रित करण्यात आलं होतं. दरम्यान डॉक्टर आंबेडकरांचा जागतिक दृष्टिकोन, न्यायसमता, लोकशाहीची पुनर्कल्पना या विषयावर हा आंतरराष्ट्रीय परिसंवाद चोवीस आणि पंचवीस एप्रिलला लंडन इथं संपन्न झाला. सोलापूर जिल्ह्यातून माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांची या परिषदेसाठी निवड झाली होती. डॉक्टर आंबेडकर यांचं लंडन इथलं निवासस्थान आणि अन्य ठिकाणीही या प्रतिनिधींनी भेटी दिल्या. याविषयी माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांनी पत्रकार परिषदेत अधिक माहिती दिली आहे.
बाबासाहेबांची ती एकाकी झुंज होती. त्याचबरोबर ज्या ठिकाणी महाराष्ट्र शासनानं हे घर विकत घेतलेलं आहे, या घरापासून दोन किलोमीटरच्या अंतरावर जगातली गाजलेली लायब्ररी आहे, ब्रिटिश लायब्ररी. त्यानंतर संसद जी लंडनची जी संसद आहे, इंग्लंड देशाची जी संसद आहे, ती संसद तिथून एक किलोमीटरच्या अंतरावर आहे. अतिशय चांगलं असं वातावरण लंडन शहरामध्ये शिक्षणासाठी कसं उपलब्ध आहे याच्याबद्दलची माहिती त्या स्थानिक संस्थेनं आम्हा सगळ्यांना दिली. आणि बाबासाहेबांच्या बुद्धिमत्तेबद्दलची जी क्रेज आहे ती क्रेज आजही कायम आहे.